मित्रांनो नमस्कार, कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय भाडेकरू आणि रहिवासी, म्हणजे खास करून Tenant आणि Occupant या दोघांमधला नक्की फरक काय आणि या दोघांचा अर्थ काय या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे भाडेकरू म्हणजे अशी व्यक्ती जी एक तर Pagdi पद्धतीने राहते, म्हणजे ज्याला पूर्वीच्या चाळ सिस्टीममध्ये मालक एक ठराविक रक्कम Pagdi म्हणून घेऊन त्याला भाडेकरू म्हणून ठेवायचा, किंवा ज्याला आपण लीज करार म्हणतो, पाच वर्षापेक्षा अधिक वर्षाकरता राहण्याकरता करारावरती त्या मालकाने त्याला भाड्यावरती जागा दिली, भाडेपट्ट्यावर जागा दिली, असा जो आहे तो भाडेकरू. आता या याच्यात विशिष्ट रक्कम दरमहा भाडे पट्टा म्हणजे त्याला आपण रेंट रिसीट म्हणतो किंवा रेंट म्हणतो, हे ज्याला द्यावं लागतं आणि ज्याला त्याच्या बदल्यात भाडेपावती मिळते स्वतःच्या नावावर, तो भाडेकरू. यात खास करून आर्थिक जबाबदारी आणि काही अधिकार त्याला मिळतात, तसं त्याच्यावरती काही बंधनही असतात. तर रहिवासी म्हणजे Occupant म्हणजे अशी व्यक्ती जी घर मालकासोबत थेट कायदेशीर करार न करता त्या मालमत्तेत राहत असते. आता असंही असतं की रहिवासी हा कायदेशीर रहिवासी पण असू शकतो. Legal occupant and illegal occupant दोन प्रकार आहेत. त्यामुळे कायदेशीर जो रहिवासी असतो म्हणजे ज्या ठिकाणी वडिलांच्या नावे भाडेपावती, वडील वारले, आता मालक भाडेपावती काय नावावरती करून देत नाही, म्हणून त्याचा मुलाला काय त्या घरातनं भाड्याच्या घरातनं बाहेर जायची गरज नाही, कारण तो काय त्याला प्रोटेक्टेड Tenant, त्याला कवच आहे. पण भाडेपावती तो मेलेल्या वडिलांच्या नावे मालक देतोय, तर हा काय करतो, हा नियमितरित्या जाऊन भाडेपावती भाडे भरतो, त्या बदल्यात भाडेपावती घेतो, मालक पण भाडं घेतो आणि भाडेपावती वडिलांच्या नावे देतो. म्हणजे तो काय झाला, भाडं भरणारा Occupant आहे, पण तो Occupant हा प्रोटेक्टेड Occupant या कॅटेगरीतला आहे, लक्षात घ्या. आता काही बाबतीमध्ये इलिगल Occupant असतात, म्हणजे त्याला काही संबंध नाही. मावशीच्या नावे भाडेपावती होती, आता मावशीच्या जागी की आत्याच्या जागी हा राहिला, याचा काही संबंध नाही.
मग असा जो Occupant आहे तो इलिगल Occupant आहे किंवा थर्ड टू थर्ड व्यक्ती ज्याला विकला आणि तो राहायला मालकाच्या परवानगीशिवाय तो घुसला, तो घुसखोर आहे. त्यामुळे सर्व भाडेकरू हे मूलतः रहिवासी असतात. All tenants are occupants, पण सर्व रहिवासी हे भाडेकरू नसतात. All occupants are not tenants, हे डोक्यात राहू दे. भाडेकरू हे भाडेपट्टा देयकांसाठी आणि बहुधा भाडेपट्ट्यात नमूद केलेल्या इतर खर्चांसाठी आर्थिकदृष्ट्या जबाबदार असतात. म्हणजे ज्यात मालमत्ता कर, पाणी शुल्क, घर मालकाने सांगितलेला काही मालमत्तेचं नुकसान किंवा भरपाई असेल किंवा रिपेअर्स असेल, त्याकरता त्याला पैसे पैसे द्यावे लागतात. सहा महिन्यापेक्षा जास्त काळ भाडं नाही भरलं तर भाडेकरूला मालकाकडनं काढून टाकण्याची दिवाणी न्यायालयात खटला दाखल करता येऊ शकतो, हे डोक्यात ठेवावं लागतं. त्यामुळे त्याला कायदेशीर हक्क आहे, त्याला असा मालक काढू शकत नाही, पण त्यांनी काही उलटपुलट केलं, भाडंच भरलं नाही, पोट भाडे करू ठेवलं, अशी काही वेगवेगळ्या गमती जमती केल्या तर महाराष्ट्र भाडे नियंत्रण कायद्याप्रमाणे त्याला कायदेशीर जसा अधिकार आहे, संरक्षण आहे, तसं त्याच्यावरती जबाबदारी पण आहे. आणि त्याचं पार नाही पडलं तर त्याला घराच्या बाहेर जाण्याचा मार्ग पण तेवढाच तो दाखवू शकतो, कोण घर मालक. आता ज्या ठिकाणी भाडेकरूचा घर मालकाशी थेट संबंध असतो की ज्यात मालमत्ता असेल, देखभाल असेल, फलाना फलाना गोष्ट आहे, मालकाच्या कानावर घातलं या बाबा, तो संवाद करू शकतो. कायद्यात नियमात आहे, त्या नियमात बसून तो मालकाशी चर्चा करू शकतो. तर रहिवाशाच्या करता मात्र घर मालकाने जारी केलेली भाडेपावती नसते. त्याला खास करून इलिगल Occupant जो आहे, कारण त्याला तर भाडेपावती दिली तो लिगल Occupant होतो. मेलेल्या मावशीच्या किंवा आत्याच्या नावे समजा मिळत असेल भाडेपावती, त्याला काय तो प्रोटेक्टेड Tenant नाही होत, हे डोक्यात राहू द्या. त्यामुळे संरक्षित रहिवासी जर असेल तर घर मालक भाडे घेत असेल, परंतु मृत भाडेकरूच्या नावे असेल, आणि जो संरक्षित भाडेकरू नसेल त्याच्या नावे भाडेपावती पण घ्यायची गरज नाही. घेतली तरी तो मेलेल्या भलत्याच्याच व्यक्तीच्या नावे तो भाड्याच्या घरात राहतो, हे डोक्यात राहू द्या. तेव्हा पुनर्विकास ज्या वेळेला होतो त्या पुनर्विकास प्रक्रियेत भाडेकरूला घर मिळतं. जो ऑफिशियली म्हणजे प्रोटेक्टेड Occupant असतो त्याला घर मिळतं.
पण जो इलिगल Occupant आहे त्याला घर नाही मिळत, की ज्याच्यावरती कोर्ट कचेऱ्या चालू आहे. मग कोर्टाचा जो निकाल लागेल तो निकाल लागेल तिथपर्यंत त्या चाव्या म्हाडाकडनं त्याला मिळू शकतात, पण त्याला थेट तो मी घर बाजूला करून देतो मला दे हे होत नाही. त्याला तात्पुरती जागा दिली जाऊ शकते, मात्र ज्या वेळेला निकाल त्याच्या विरोधात जातो त्यावेळेला ते घर जाते, हे डोक्यात राहू दे. मला असं वाटतं कमी शब्दामध्ये आज मी भाडेकरू विरुद्ध कायदा, भाडेकरू विरुद्ध कायदेशीर रहिवासी किंवा बेकायदेशीर रहिवासी या संदर्भात माहिती दिली. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.